नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे महालक्ष्मीची कृपाचे रहस्य. महालक्ष्मीची कृपा मिळवण्याचे रहस्य कोणत्याही एका जादुई उपायामध्ये नाही, तर श्रद्धा, कर्म आणि सात्विक जीवन शैली यांच्यामध्ये लपलेले आहे. माता लक्ष्मी केवळ धनाची देवी नाही, तर त्या समृद्धी, सुख, शांती, ज्ञान आणि सौख्याचेही प्रतीक आहेत. खाली काही महत्त्वाचे रहस्य आणि उपाय दिले आहेत जे महालक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी उपयुक्त मानले जातात. महालक्ष्मीची कृपा मिळवण्याचे रहस्य. एक, स्वच्छता आणि सुव्यवस्था. महालक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. जिथे स्वच्छता आणि सुव्यवस्था असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. आपले घर, कार्यस्थळ आणि मन स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा, कारण तोच लक्ष्मी मातेच्या आगमनाचा मार्ग आहे. शक्य असेल तर छोटीशी पण सुरेख रांगोळी दरवाजाच्या बाहेर किंवा उंबरठ्याच्या बाहेर काढावी. दोन, सकारात्मकता आणि शांती. लक्ष्मी माता तिथेच वास करते जिथे प्रेम, शांती आणि सकारात्मकता ऊर्जा असते. घरात वाद, कलह, तणाव यांच्यापासून दूर राहा. मनात सकारात्मकता विचार ठेवा आणि ईर्ष्या, लोभ यांसारख्या नकारात्मक भावनांपासून दूर राहा. तीन, कर्म आणि परिश्रम. महालक्ष्मी माता केवळ नशिबावर नाही तर चांगल्या कर्मावर प्रसन्न होते. प्रामाणिकपणे केलेले परिश्रम फळ देतात. आळशीपणा आणि फक्त नशिबावर अवलंबून असलेल्या व्यक्तींवर लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही. चार, भगवान विष्णूंची पूजा. महालक्ष्मी माता या भगवान विष्णू देवांच्या पत्नी आहेत. जिथे विष्णू आहेत तेथे लक्ष्मी येणारच. म्हणून भगवान विष्णूची पूजा ही लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. दोघांची एकत्र पूजा केल्याने स्थिर संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. पाच, सात्विक आचरण आणि दानधर्म. आपले आचरण सात्विक ठेवा, चांगले विचार आणि सत्कर्म करा. गरजू, गरीब यांना दानधर्म करा. दयाळूपणा आणि उदारता महालक्ष्मी मातेला प्रिय आहे. महिलांचा आणि कन्यांचा सन्मान करा, कारण कन्यांमध्ये देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते.
सहा. नियमित पूजा आणि मंत्रजप. दररोज महालक्ष्मी मातेची पूजा करावी. दीप, अगरबत्ती, प्रिय वस्तू जसे की कमळाचे फूल, मोदक, खीर, पान इत्यादी अर्पण करावे. ओम श्री ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः असा मंत्र जपावे. श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र यांचे पठण करावे. शुक्रवार हा महालक्ष्मी मातेचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी विशेष पूजा करावी. सात. धनाचा सदुपयोग. धनाचा वापर केवळ भोगविलासासाठी न करता चांगल्या आणि रचनात्मक कामांसाठी करावे. अनावश्यक खर्च टाळावे आणि बचतीची सवय लावावी. आठ. घरात काही विशेष वस्तू. घरात श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख आणि कमल गट्ट्याची ठेवणे शुभ मानले जाते. या वस्तू पूजास्थळी ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीचा प्रवाह वाढतो. या सर्व गोष्टी आपल्या जीवनात आत्मसात केल्यास महालक्ष्मी मातेची कृपा नक्कीच प्राप्त होते. हे केवळ धनप्राप्तीचे साधन नाही, तर समृद्ध, सुखी आणि शांत जीवन जगण्याचेही रहस्य आहे. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. तसेच लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण मी यानंतरची नवीन माहिती नोट माहिती अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला स तुम्हाला सर्वात आधी माहिती मिळून जाईल. धन्यवाद. तुमचा दिवस स्वामीमय जावो हेच स्वामीचरणी प्रार्थना.